नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक 10 जनवरी 2024 रोजी विश्रामगृह येथे बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष रणजितसिंह राजपूत यांचे उपस्थितीत नांदुरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष तायडे यांची अविरोध निवड. नांदुरा शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री रणजितसिंह राजपूत व कार्याध्यक्ष श्री प्रशांतजी देशमुख व श्री अनिलभाऊ उंबरकर व शेख वासिम भाई, जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा सचिव श्री शिवाजीराव मामलकर यांचे आगमन प्रथम नांदुरा शहरात झाले. त्यांचे हया सर्वांचे उपस्थितीत नांदुरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्षपदी श्री संतोषजी तायडे यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. त्यासोबत नांदुरा शहरातील नेहमीचा पत्रकार संघाच्या अन्याय अत्याचार रोखण्यासाठी व लढा देणारे ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर पाटील यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी निवड करण्यात आली व माजी तालुका अध्यक्ष तुकारामजी रोकडे याची जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. या बैठकीला नांदुरा तालुका व शहर भागातील सर्व पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार भाऊसाहेब बावणे, श्री गणेशजी अशोरे, विनोद भाऊ खंडारे, दिलीपजी इंगळे, श्री भगवान बावणे, अरुणजी सुरवाडे, प्रशांतजी ढवळे, श्री मानकर भाऊ निमगाव, श्री गजानन भाऊ बोटुदे, शैलेशजी वाकोडे, श्री अमीन खान, श्री भातुरकर, मनीषजी वाणे, वीरूभाऊ राजपूत टाकरखेड, श्रीमती उमाताई बोचरे, श्रीमती मंगलाताई व अनेक मान्यवर पत्रकार सदस्य मोठ्या प्रमाणावर हजर होते. खेळी मेडी वातावरणात नांदुरा तालुका पत्रकारची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. सर्व पदाधिकारी यांचे मनापासून श्री सुरेश दादा पेठकर पाटील यांनी नांदुरा शहरात प्रथम बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष रणजितसिंह राजपूत यांचे व सर्व जिल्हा पत्रकार संघाचे नवनिर्वाचित पदाधिकारी सर्वाचे शाल, श्रीफळ, भेटवस्तू देऊन त्यांचे मोठ्या थाटात त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व स्वागत केले व सर्व नवनिर्वाचित अध्यक्ष व पदाधिकारी यांचे मनापासून अभिनंदन केले.